नमस्कार मित्रांनो, Kekatsarni या ठिकाणी समाज बांधव 9 दिवसांनी उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी यांच्या तब्येतीमध्ये खूप चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोकप्रतिनिधी असू द्या किंवा स्थानिक प्रशासन याकडे थोडंसं काळजीपूर्वक बघण्याची आवश्यकता आहे. तर आज आपल्यासोबत आडस येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर साहेब आहेत. त्यांनी त्यांची प्राथमिक चाचणी आणि आतापर्यंत देखरेख केलेली आहे. त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपलं म्हणणं थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी वैद्यकीय अधिकारी प्राथमिक केंद्र आडस. मी व आमचे इतर सहकारी टीम दररोज येऊन इथं उपोषणकर्त्याची तपासणी, आरोग्य तपासणी करत आहेत.
तपासणी.
त्यांच्या आरोग्यामध्ये दिवसेंदिवस परिस्थिती चिंताजनक होत आहे. त्यांची सध्याची परिस्थिती BP व शुगर खूप कमी झालेले आहे. तसेच त्यांना पुढील उपचारासाठी ॲडमिट करण्याची पुढील ठिकाणी ॲडमिट करण्याची गरज आहे.
पुढील ठिकाणी गरज आहे. ठीक आहे सर. तर सुरुवातीला इथं येण्यासाठी त्यांच्या तब्येतीमध्ये जास्तीत जास्त आता हे वर येण्यामुळे किंवा तुम्हाला सुद्धा ही गोष्ट जाणवली की खूप धोकादायक आहे वर चढणं सुद्धा.
अत्यंत धोकादायक आहे. ह्या टाकीवर यायचं म्हणल्यावर त्या टाकी जे पाण्याची टाकी आहे त्यांना खूप 40 ते 50 फुटाची उंची आहे व त्याला जे वर येण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या पायऱ्या आहेत त्या खूप जुन्या आहेत, त्या कधीही सपोर्ट पण नाही आणि ते कधीही तुटून पडू शकतात.
खूप उंच आहे, आणि धरायला सपोर्ट पण नाही.
तर आम्ही पण स्वतःचे
अधिकारी टीम, आरोग्य टीम धोका जीव.
जीव धोक्यात घालून वर येऊन तपासणी करत आहेत.
चालतंय, धन्यवाद सर. तर आज आपण यांच्या उपोषणकर्त्याकडून आज जाणून घेऊया त्यांच्या तब्येतीबद्दल किंवा त्यांचं काय म्हणणं आहे, थोडक्यामध्ये सांगा सर.
अत्यंत आमची तब्येत खालावलेली असताना सुद्धा पहिल्या दिवसापासून प्राथमिक आरोग्य केंद्र आडस तिथे डॉक्टर साहेब, केकान साहेब, पवार साहेब, तिवारी साहेब यांनी आमच्या एकदम प्रकृतीची व्यवस्थित काळजी घेतली आहे आणि योग्य तो औषध उपचार केला आहे.
काळजी घेतलेली आहे.
आम्हाला चौथ्या दिवशी त्यांनी रेफर केलं होतं अंबाजोगाईला, पण आम्ही आमच्या मागणीवर ठाम असल्यामुळे आम्हाला म्हणजे पुढच्या उपचारासाठी कुठं जाता आलं नाही.
वजन सुद्धा कमी झालेलं आहे असं डॉक्टर साहेब म्हणलेले आहे.
आमचं वजन 5-5 6-6 किलोनं रिवर्स आलेलं आहे. डॉक्टर साहेबाचं म्हणणं आहे.
हा.
त्यांनी वजन पहिल्या दिवशी घेतलं होतं, आजचं वजन बघता 6-7 किलोचा फरक आहे.
बर. ठीक आहे. मग आज उपोषण सुटण्याची शक्यता किंवा जे प्रतिनिधी येणार आहेत ते खात्रीशीर आहे?
खात्रीशीर आहे. गावकऱ्याचं म्हणणं आहे आम्ही आमच्या मागणीवर ठाम होतो आणि उपोषण आम्ही सोडत नाही, स्थगित करत, तात्पुरतं स्थगित झालं तरी तात्पुरतं स्थगित करत आहोत, सोडत नाही.
ओके. तात्पुरतं स्थगित होत आहे. ठीक. तब्येतीच्या आणि गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार प्रेमाखातीर.
गावकऱ्याच्या प्रेमाखातीर फक्त.
ओके. आणखीन कोणाला मत मला?
बीड जिल्ह्यामध्ये तालुका केज या ठिकाणी Kekatsarni या ठिकाणी एक अनोखं उपोषण माझ्या समाज बांधवांनी केलेलं आहे. या उपोषणामध्ये त्यांच्या आज मला वाटतं म्हणजे 9वा दिवस असून कसलीही दखल प्रशासनाने न घेतल्यामुळे आम्ही त्यांना अशी विनंती केली उपोषणकर्त्यांना की बाबा हो, आपल्याला जिंकायचे, आपल्याला काही मरायचं नाही आणि जिंकूनच आपल्याला एक हक्काचं ST आरक्षण आपल्याला मिळवायचे आणि या ST आरक्षण मिळून आपल्याला आपल्या मुलाबाळांना, आपल्या भाऊ बहिणींना, भावांना न्याय मिळवून द्यायचा आहे आणि हा न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला लढावं लागणार आहे आणि लढायचं असेल तर तुम्हाला जगावं लागणार आहे. म्हणून आम्ही त्यांना अशी विनंती गावकऱ्याकडून आणि मी माझ्याकडून ओबीसी बहुजन पार्टीकडून विनंती केली की समाज बांधवांनो, आपण ह्यांना एक अशी विनंती करू सगळेजण मिळून की उपोषण जरी तुम्ही जरी उपोषणावर ठाम असाल तरी काही हरकत नाही, पण तुम्ही या उपोषणाला स्थगिती द्या. आणि आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उपोषण न सोडता उपोषण स्थगित केलेलं आहे. म्हणूनच आम्ही त्यांना एक लगेच सांगितलं, तुम्ही स्थगित केल्याबद्दल आम्ही तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदन करतो.
ठीक.